श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यनारायण व्रताची माहिती पाहणार आहोत. हे व्रत कसे करावे, कोणी करावे, पूजा कशी मांडावी, नैवेद्य काय असावा, या व्रताचे महत्त्व काय आहे, त्याचप्रमाणे कोणते नियम पाळायचे आहेत आणि पूजा न मांडता आपण व्रत जे आहे तर ते करू शकतो का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नुकताच मार्गशीर्ष महिना संपेल आणि पौष महिन्याला सुरुवात होईल. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवांची पूजा केली जाते. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवांचे रूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. रविवार हा सूर्यदेवांना समर्पित आहे. शक्यतो पौष महिन्यामध्ये शुभ कार्य केले जात नाही, कारण या काळामध्ये सूर्यदेवांचा पृथ्वीवरील प्रभाव हा खूप कमी असतो. परंतु हा महिना दान आणि उपासनेच्या दृष्टीने खास आहे. या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे आणि या पाण्याने स्नान करावे, ज्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. यानंतर आपल्याला व्रताची पूजा जी आहे तर ती मांडायची आहे. त्या अगोदर आपल्याला उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आपलं स्नान झाल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य जे आहे तर ते द्यायचे आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत, अक्षता टाकायच्या आहेत आणि एक लाल फूल टाकायचं आहे आणि हे अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे सूर्यदेवांना अर्घ्य दिलेलं जे पाणी आहे तर ते ओलांडू नये असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, शक्यतो अर्घ्य देताना आपण ज्या ठिकाणी अर्घ्य देणार आहोत तर त्याखाली आपण एखादं भांडं ठेवू शकतो आणि त्यानंतर हे पाणी फुलझाडांना घालू शकतो किंवा ज्या ठिकाणी फुलझाडे आहेत तर अशा ठिकाणी कुंडीमध्ये आपण हे अर्घ्य दे आहे तर ते देऊ शकतो, जेणेकरून हे पाणी आपल्याकडून ओलांडलं जाणार नाही. यानंतर आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची आहे. यानंतर तुळशी मातेची पूजा करायची आहे. परंतु एकादशी आणि रविवार हे असे दिवस आहेत की या दिवशी तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, त्यामुळे आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही. तर त्याऐवजी तुळशीच्या मुळाजवळ एक चमचा कच्चे दूध अर्पण करायचं आहे, तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे अगरबत्ती निरंजनाने ओवाळायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तुळशी मातेची पूजा करून झाल्यानंतर सूर्यनारायण व्रताची जी पूजा आहे तर ती मांडायची आहे. आता ही पूजा कुठे मांडावी तर आपल्याला ही पूजा सूर्यप्रकाशामध्ये मांडायची आहे. म्हणजे आपल्याला आपल्या अंगणामध्ये किंवा तुळशीजवळ ही पूजा जी आहे तर ती मांडायची आहे. ज्या ठिकाणावरून सूर्य दिसतो, ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येतो तर अशा ठिकाणी बाहेर आपल्याला ही पूजा जी आहे तर ती मांडायची आहे. आता यासाठी साहित्य काय काय लागणार आहे तर हळदी कुंकू, अक्षता, गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी, त्याचप्रमाणे बाळकृष्णांची मूर्ती, आरतीचे साहित्य, बोरे, ऊस, हरभऱ्याचे घाटे, गव्हाच्या लोंब्या, भुईमुगाच्या शेंगा, पावटा, घेवडा, गाजर, म्हणजे जे जे आपण संक्रांतीच्या वेळेला सुगड पूजेसाठी वापरतो तर हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला खिचडीचे साहित्य एका वाटीमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे थोडेसे तांदूळ, त्यामध्ये मूग डाळ, वांगे, तर असं खिचडीसाठी जे जे साहित्य लागतं तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. फुले घ्यायची आहेत, वस्त्रमाळ आणि नैवेद्य म्हणून गुळ खोबरे घ्यायचे आहे. आता आपल्याला तुळशी मातेजवळ जर ही पूजा मांडायची असेल किंवा अंगणामध्ये ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येतो, ज्या ठिकाणी आपण ही पूजा मांडणार आहोत तर त्या ठिकाणी एक पाट आपल्याला मांडायचा आहे. त्या पाटाभोवती आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. यानंतर आपल्याला त्या पाटावरती सूर्यदेवांचं चित्र जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. आता कथेनुसार सहा राशींचे एक मंडल तयार करून त्यामध्ये सूर्यनारायण रेखाटावे. म्हणजे काय करायचं, हळदी कुंकवाचा वापर करून सहा गोल काढायचे आणि म्हणजे एक वर्तुळ काढायचं आणि नंतर त्याभोवती दुसरे वर्तुळ, तर असं आपल्याला सहा वर्तुळे काढायचे आहेत. किंवा आपल्याला सूर्यदेवांचं चित्र जे आहे तर ते रांगोळीच्या साहाय्याने किंवा एका कागदावरती पेनाच्या साहाय्याने रेखाटायचं आहे. किंवा आपल्याकडे जर तांब्याचा सूर्य असेल तर तो सुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला सूर्यदेवांची प्रतिमा या पूजेमध्ये ठेवायची आहे. यानंतर त्या पाटावरती एका बाजूला गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्या मूर्तीला पाटावरती एका बाजूला ठेवायचं आहे. हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. याचप्रमाणे बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा विधिवत अभिषेक करायचा आहे आणि बाळकृष्णांची सुद्धा पूजा जी आहे तर ती करायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला चंदन लावायचं आहे. त्याचप्रमाणे बाळकृष्णांना आपण अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पाने बाळकृष्ण तर या दोघांनाही वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाने बाळकृष्णांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. यासोबत या पूजेमध्ये आपल्याला गाईची पावले म्हणजे गोपद्म जे आहेत तर ते काढायचे आहेत. त्याचप्रमाणे आदित्य रानूबाई जे आहे तर हे सुद्धा रेखाटायचं आहे. सूर्यदेवांच्या प्रतिमेसोबतच आपल्याला आदित्य रानूबाईंची प्रतिमासुद्धा या पूजेमध्ये रेखाटायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा जी आहे तर ती मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला या पाटावरती धनधान्य जे आहे तर ते आपण ठेवू शकतो. खिचडीचं जे साहित्य आपण वाटीमध्ये घेतलेलं आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला सूर्यदेवांची आरती करायची आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. पौष महिन्यामध्ये आदित्य रानूबाईचा विवाह हा सूर्यदेवांशी केला जातो असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याला आदित्य रानूबाई जे आहेत तर यांनासुद्धा या पूजेमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. त्यांची प्रतिमासुद्धा आपल्याला रेखाटायची आहे. तसेच आदित्य रानूबाईची ज्या ठिकाणी आपण प्रतिमा रेखाटलेली आहे तर त्यासमोर खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये हळकुंड, सुपारी आणि एक नाणं जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे ही पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला त्या संपूर्ण पूजा मांडणीला कापूर आरतीने ओवाळायचं आहे. तसेच आपल्याला सूर्याची बारा नावे जी आहेत तर ती म्हणायची आहेत. गायत्री मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे तर ती मांडायची आहे. आता या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे करडईचं फूल. जर करडईचं फूल मिळालं तर आपल्याला ह्या पूजेमध्ये आवर्जून ते ठेवायचं आहे. या व्रताचे नियम काय आहेत तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचं आहे. सूर्य उगवायच्या अगोदरच आपल्याला स्नान करायचं आहे. केस विंचरायचे आहेत. एकदा सूर्य उगवला की यानंतर आपल्याला केस विंचरता येत नाहीत. त्याचप्रमाणे दिवसभरामध्ये काहीही कापायचं नाही किंवा काहीही कुटायचं नाही. दिवसभर उपवास करायचा आहे. या उपवासाला आपल्याला तिखट मीठ खायचं नाही तर फक्त फळे खायची आहेत. त्याचप्रमाणे सूर्यास्तापूर्वी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. एकदा सूर्य मावळला की त्यानंतर आपल्याला काहीही खायचं नाही, अगदी पाणीसुद्धा प्यायचं नाही. उपवास सोडण्या अगोदर आपल्याला या व्रताची कहाणी जी आहे तर ती वाचायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, जरी आपल्याला संपूर्ण कहाणी वाचणे शक्य नसेल तरी आपल्याला काय करायचं आहे तर उजव्या हातामध्ये पाच तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतर म्हणायचं आहे, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, जाईजुईचा मळा साता समुद्राचं पाणी, अशी रानूबाई शहाणी, ऐका सूर्यदेवा ही पाच शब्दांची कहाणी. असं म्हणून हे तांदूळ जे आहेत तर ते पूजा मांडणीवरती टाकायचे आहेत. आणि पूजा करताना, व्रत करताना, उपवास करताना काही चूक झाली असेल तर आपल्याला क्षमा मागायची आहे. तर अशा प्रकारे क्षमा प्रार्थना जी आहे तर ती सुद्धा आपल्याला करायची आहे. आता पूजा मांडणी न करता आपण हे व्रत करू शकतो का? तर पूजा न मांडता फक्त सूर्याची पूजा करून आणि उपवास करून आपण हे व्रत जे आहे तर ते करू शकतो. उपवास सोडण्यासाठी आपण खिचडी, खीर हे पदार्थ बनवू शकतो. याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि उपवास सोडायचा आहे.